आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी पहिल्यांदाच एका महिलेची निवड होते. महाराष्ट्राच्या इतिहासात उपमुख्यमंत्री या पदावर पहिल्यांदाच आता एक महिला विराजमान होणार आहे आणि त्या आहेत खासदार सुनेत्रा पवार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं 2 दिवसापूर्वी विमान अपघातात निधन झालं. काल त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्या क्षणापासूनच महाराष्ट्रात राजकीय हालचालींना सुरुवात झाली. नवीन उपमुख्यमंत्री कोण? खरं तर ही घाई होती, गडबड होती. हे पद 2 दिवसात नाही निवडलं तर अख्खा महाराष्ट्र थांबणार होता असं काही नव्हतं. पण काही वेळा राजकारणात गडबड काहींना निश्चितपणे असते. काल दुपारी अंत्यसंस्कार झाले, दुपारनंतरच हालचाली सुरू झाल्या. अजित पवारांची जागा कोण घेणार? आणि लगेच सायंकाळी नाव जवळजवळ निश्चित झालं सुनेत्रा पवारांचं. आज दुपारी राष्ट्रवादी पक्षाचे 4 नेते, मंत्री छगन भुजबळ, माजी मंत्री धनंजय मुंडे, खासदार सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यांनी नाव सुचवलं की सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करा, अजून आम्ही पवार कुटुंबाशी बोलणार आहोत, त्यानंतर निर्णय उद्या होईल, म्हणजे 31 तारखेला संध्याकाळी या संदर्भात निर्णय होईल असेही सांगण्यात आलं. पण आज सायंकाळनंतर घडामोडी आणखी तीव्र झाल्या आणि उद्या दुपारी राष्ट्रवादी पक्षाची सगळी एकत्र बैठक होईल आणि या बैठकीत नेते म्हणून सुनेत्रा पवार यांची निवड होईल आणि सायंकाळी 5 वाजता उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचा शपथविधी. किती गडबड! खरं तर 3 दिवस दुखवटा आहे तो आज संपला, पण दुखवटा झाल्या झाल्या दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्राला एवढी घाई कशासाठी की उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार यांची निवड झाली, ठीक आहे, पण गडबड झाली असं एकूण राजकीय चित्र आहे. कारण आणखी 4 दिवसांनी निवड केली असती तरी काही फरक पडला नसता. सगळंच थांबले असं काहीच नव्हतं. पण महाराष्ट्राच्या राजकारणात एखादी गोष्ट किती घाईघाईने होऊ शकते त्याचं हे उदाहरण. हे सगळं होत असताना कालच आपण बातमी दिली होती की महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार यांची निवड होणार.
खासदार म्हणून पार्थ पवार यांना दिल्लीला पाठवलं जाणार आणि दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एक होणार. त्यातली पहिली बातमी खरी ठरली, सुनेत्रा पवार यांचं नाव उपमुख्यमंत्री म्हणून निश्चित झालं. दुसरी बातमी ही 8 दिवसात निश्चितपणे खरी होणार, पार्थ पवार दिल्लीला जाणार. आणि तिसरी बातमी 2-3 दिवसात खरी होणार, दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एक होणार. तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एक होणार, कारण दिल्लीला शरद पवार गटाच्या खासदारांची गरज आहे. महाराष्ट्राला गरज नाही, पण दिल्लीतल्या सत्तेला प्रचंड गरज आहे. त्यामुळे ती राष्ट्रवादी शरद पवार गट त्यांना पाहिजे आहे, 7 खासदार पाहिजे आहेत त्यांना. त्यामुळे ही प्रक्रिया सुद्धा लगेच होणार हे नक्की आहे. म्हणजे या सगळ्या पार्श्वभूमीवर Mahadhurala ची 95वी बातमी खरी झाली. आतापर्यंत 94 बातम्या खऱ्या ठरल्या. आज 95वी जी बातमी होती, कालच संध्याकाळी आपण दिली होती की सुनेत्रा पवार यांची महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी निवड होणार, ती झालेली आहे. अधिकृत घोषणा उद्या दुपारी होईल आणि सायंकाळी शपथविधी सुद्धा होईल. आणखी राजकीय घडामोडी मोठ्या प्रमाणात घडतील. यामध्ये एक आणि सगळ्यात महत्त्वाचं जे अर्थमंत्रीपद अजित पवार यांच्याकडे होतं ते मात्र सुनेत्रा पवार यांना मिळण्याची शक्यता फार कमी आहे. त्याऐवजी दुसरं खातं देण्यात येईल आणि जयंत पाटील, रोहित पवार, आणखी काही जणांना मंत्रिमंडळात समावेश केला जाईल. कदाचित जयंत पाटील यांच्याकडे हे पद जाण्याची शक्यता आहे. सध्या तरी हे पद मुख्यमंत्री आपल्याकडे ठेवतील आणि काही काळानंतर ते पद जयंत पाटील किंवा अन्य एखाद्याला देतील. राष्ट्रवादी दोन्ही एक झाल्यानंतर ही सगळी प्रक्रिया सुरू होईल. पण पहिली बातमी की सुनेत्रा पवार ह्या उपमुख्यमंत्री होणार. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात महिलेला पहिल्यांदाच हे मोठं पद मिळणार. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.